शिवपुराण कथेतील दुर्गा अष्टमीचे शिवशक्तीचे अत्यंत कठोर समस्येवर चमत्कारिक उपाय. श्री शिवाय नमस्तुभ्यम, har har Mahadev. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे आपल्या Adhyatmik ShivPuran या कथेत. नंबर एक, सोमवारी संध्याकाळी शिवशंकराला लाल किंवा पिवळ्या चंदनाने त्रिपुंड लावल्याने घरात कधीही धनाची कमतरता भासत नाही. नंबर दोन, सोमवारी फक्त भगवान शंकराची पूजा न करता संपूर्ण कुटुंबाची मनोभावे पूजा करावी. यानंतर शिवचालिसा आणि शिवाष्टकाचे पठण मनोभावे पठण करावे. त्यामुळे भगवान शिवशंकर आपल्याला लवकर प्रसन्न होऊन तुमच्या ज्या काही इच्छा आहेत, मनोकामना आहेत त्या लवकर पूर्ण करतात. नंबर तीन, तुमच्या वैवाहिक जीवनात समस्या निर्माण झाल्या किंवा वैवाहिक जीवनात काही अडीअडचणी येत असतील तर शिवशंकराची म्हणजेच गौरी शंकराची शिवशक्तीची पूजा करून स्मरण करावे, मनोभावे पूजा करावी आणि शिवलिंगावरती एक मनोभावे रुद्राक्ष अर्पण करावे, तर तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या नष्ट होतील. नंबर चार, तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी शिवलिंगावर म्हणजेच शिवलिंगावरती पांढरे चंदनाने त्रिपुंड लावावे. त्यानंतर हृदयापासून जी काही तुमची इच्छा आहे ती भोलेनाथाला बोलून दाखवावी. त्यानंतर एक बेलपत्र आणि धोत्र्याचे फूल अर्पण करून एक लोटा जल मनोभावे श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणून अर्पण करावे, तर तुमची लवकर इच्छा पूर्ण होईल. नंबर पाच, दर मंगळवारी आपल्याला हा उपाय मंगळवारी करायचा आहे. अकरा अकरा मंगळवारी दर मंगळवारी गाईला चारा आणि कुत्र्याला भाकरी खाऊ घालावी. यामुळे आपली आर्थिक परिस्थिती सुधारते. आर्थिक परिस्थिती सुधारायला लागल्यावर गरिबांना म्हणजेच गरजू व्यक्तींना गरजूंना अन्नधान्य द्यावे. गरजू वस्तू दान कराव्यात, म्हणजेच त्यांना ज्या गरजेच्या वस्तू आहेत त्या दान कराव्यात. हे किमान तुम्हाला अकरा मंगळवारी मनोभावे करायचे आहे. मनात शिवशंकराचे स्मरण ठेवायचे, तर जी काही तुमची आर्थिक परिस्थिती आहे ती सुधारेल आणि तुमची उत्पन्न वाढेल. नंबर सहा, शिवशंभूचा आशीर्वाद मिळवायचा असेल आणि त्यांना प्रसन्न करायचे असेल तर दररोज म्हणजे रोज शिवलिंगावरती गंगाजल अर्पण करायला चालू करा. गंगाजल अर्पण करताना स्त्रियांनी नम शिवाय ओम असा मंत्र म्हणावयाचा आहे. तर पुरुषांनी ओम नम शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे. तर असं केल्याने भगवान शंकर उपा तुमच्या या उपासनेने प्रसन्न होतात आणि तुम्हाला आशीर्वाद देऊन तुमच्या घरात सुख समृद्धी लाभते. नंबर सात, नेहमी आपल्या घरात पूर्वेकडे तोंड करून अन्न बनवावे, कारण अन्नपूर्णा माता आपल्या स्वयंपाकघरात सदैव नांदत असते. म्हणून नेहमी आपल्या घरात पूर्वेकडे तोंड करून अन्न बनवावे आणि तसेच आपण ज्यावेळेस जेवण करतो तेही पूर्वेकडे तोंड करून खावावे, कारण अन्नपूर्णा माता आपल्याला प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात. अन्नाची कधीही आपल्याला कमतरता भासत नाही. नंबर आठ, नोकरी व्यवसायात करिअरमध्ये अडचणीपासून मुक्ती मिळवायची असेल, त्यातून मार्ग काढायचा असेल तर तुम्हाला सोमवारी हा उपाय आवर्जून करायचा आहे. तर सोमवारी संध्याकाळी श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करून मधाची धार अर्पण मनोभावे करायचे आहे. मनात स्मरण ठेवायचे आहे शिवशंभूचे. तर यामुळे नोकरी व्यवसायात अडचणी येतात त्या दूर होऊन तुमचं करिअर व्यवसाय सफलता होईल, त्याच्यात यश येईल. नंबर नऊ, शिवलिंगावरती शिवशंकराला एक लोटा जल पाणी अर्पण केलं तर प्रसन्न होतातच, पण त्याचबरोबर तांदूळ अर्पण केले, अखंड तांदूळ अर्पण केले तर भोलेनाथ अतिप्रसन्न होतात. त्यामुळे आपल्याला काय करायचे आहे तर तांदूळ आणि त्याच्यावरती बेलपत्र त्याचे देठ आपल्याकडे करायचे आहे आणि एक लोटा जल अर्पण केलं श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणून अर्पण करायचे आहे आणि ते पाणी शिवलिंगावरील आपल्याला डोळ्याला आणि कपाळाला लाव लावण्यास लावायचे आहे. आपल्या सर्व मनोकामना लवकर पूर्ण होऊन आपल्याला जी चिडचिड होते घरात छोट्या छोट्या गोष्टीवरनं ती चिडचिड कमी होऊन आपले मन शांत होईल, घरातील वातावरण शांत राहील, घरात सुख स सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. नंबर दहा, शिवपुराण कथेत असे म्हणतात की सोमवारच्या दिवशी भगवान शिवाच्या शिवलिंगावरती एक लोटा जल अर्पण केल्याने घरात लक्ष्मी माता धावत येते.
नंबर अकरा, सर्व जगात बेलाचे झाड असे आहे की प्रतिदिन त्या वृक्षाखाली माता लक्ष्मी संध्याकाळच्या वेळी झाडू मारण्यासाठी येतात, कारण भगवान शिवाला बेलाचे झाड अतिप्रिय आहे. ज्यांच्या घरात बेलाचे झाड आहे त्यांच्या घरात माता लक्ष्मी सदैव नांदते. ज्यांच्या घरात पैसा येत नाही, धनाची कमतरता आहे, तर प्रतिदिन प्रत्येक सोमवारी असेच आपल्याला पाच सोमवारी एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तिथे लावायला चालू करायचा आहे. तर हे आपल्याला अष्टमीपासून चालू केले तरीही चालेल. तर तिथली बेलाच्या झाडाखालचीच चिमूटभर माती उचलून आणून आपल्या दारात ठेवा, म्हणजे दा दारात अर्पण करा. घरात माता लक्ष्मी सदैव नांदेल, शिवाचा आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी राहील आणि आपल्या घरात सदैव सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. नंबर बारा, शिवपुराण कथेनुसार संध्याकाळी बेलाच्या झाडाखाली थोडेसे पाणी शिंपडून पाच दहा मिनिट आपल्याला शिवशक्तीचे स्मरण करून म्हणजेच गौरी शक्तीचे स्मरण करून तिथेच पाच दहा मिनिटं न आसन घेता बसायचे आहे. कारण आठवड्यातील सात दिवसापैकी सोमवारी संध्याकाळी असे म्हणतात की तेहतीस कोटी देवी देवता बेलाच्या झाडाखाली बसून भगवान शिवाची, माता पार्वतीची आराधना करतात, स्मरण करतात आणि शिवपार्वती त्यांची झोळी आनंदाने भरतात. मग आपणही सोमवारी पाच दहा मिनिटं तिथे बसायचे आहे बेलाच्या झाडाखाली. मग भोलेनाथ आणि शिवशक्ती शक्ती आपलीही शक मनोकामना लवकर पूर्ण करून झोळी भरतात.